नॉनव्हेजचा कोणताही प्रकार असला किंवा कोणतीही रस्सा भाजी असली तरी अगदी आपण मनसोक्त आणि पोट भरून जेवत असतो. उन्हाळा चालू आहे आणि भाज्यांना आपल्याकडे काय करावा असा नेहमी प्रश्न पडत असतो. दुपारच्या जेवणासाठी आपल्याला अशी भाकर चोरून खाण्यासाठी काहीतरी पातळ रस्सा भाजी झणझणीत हवा असती. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने अंड्याचं कालवण इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता रेसिपीकडे पटकन वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे मी 5 अंडी घेतलेली आणि अंड्यांच्या कालवणासाठी मसाला आपण इथे काढून घेणार आहे. 1 चमचा धने, जिरे, बडीशेप घेतलेली, पांढरे तीळ घेतलेले आणि 1 चमचा खसखस घेतलेले. जे पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने आपण इथे माप घेतलेले. ओलं खोबरं जे आहे ते मी इथे खवून घेतलेले आहे. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. बेडगी मिरची, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि एक टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. हा सगळा मसाला आपण इथे अंड्याच्या कालवणासाठी बनवणार आहे. सगळ्यात पहिला आपण कोरडा जो मसाला आहे, धने, जिरे, पांढरं तीळ, खसखस, बडीशेप हे आपण कोरडं असं बारीक गॅसवरती खमंग वास सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. मसाला भाजेपर्यंत आपण इथे अंडी उकडायला ठेवणार आहे. थोडंसं मीठ घालून आपल्याला बारीक गॅसवरती अंडी इथे उकडून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता कोरडा मसाला भाजला गेलेला आहे. त्यानंतर ना इथे मी खवून घेतलेलं जे खोबरं आहे ते मी इथे घातलेलं आहे कढईमध्ये. चमच्याभर आपल्याला तेल घालायचं आणि मिडियम गॅसवरती लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं चांगलं इथे भाजून घ्यायचं, कारण खोबरं ओलं असल्यामुळे आपल्याला जरासं ते वेळ लागेल भाजायला, म्हणूनच मी इथे ते खवून घेतलेले. त्यानंतर ना आपल्याला इथे घालायचं आहे कांदा, आलं, लसूण, बेडगी मिरची घालून आपल्याला हे सुद्धा चांगलं इथे परतून घ्यायचं. त्यानंतर ना कढीपत्ता, 2-3 हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून मी इथे घेतलेला आहे. व्यवस्थित मसाल्या तेलामध्ये हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मसाला पटकन शिजला जातो आणि त्यामध्ये एक मऊसूदपणा येतो, जेणेकरून तो पटकन वाटला जातो. मसाला आपला इथे भाजून झालेला आहे. अंडी इथे तुम्ही बघू शकता मीठ टाकल्यामुळे ती तळाला गेलेली आहे. वरती जर आली तर अंडी लगेच फुटतात असं उकडताना, म्हणून आपल्या मीडियम गॅसवरती अंडी इथे उकडून घ्यायची आहे. मसाला आपला भाजून झालेला आहे, थंड करायला ठेवू. तोपर्यंत कोरडा जो मसाला आहे त्याची आपण बारीक पावडर इथे करून घेणार आहे. सेपरेट आपल्याला हे वाटून घ्यायचं, त्यामुळे काय होतं त्याची पटकन बारीक पावडर होते. इथे आपले कोरडा मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर हा ओला मसाला आपल्याला त्यामध्ये घालायचं. थोडंसं ज्या ताटामध्ये आपण मसाला ठेवला होता त्याच ताट जरासं आपण हिसळून यामध्ये पाणी घातलेलं आहे.
मसाला एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचा, जसं आपण ग्रेव्ही करतो अगदी ग्रेव्हीसारखा तो बारीक मौसूद असा वाटून घेतलेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये मोठी एक पळी तेल घालायचं. थोडंसं तडतडलं की आपल्याला जिरी आणि मोहरी यामध्ये घालायची. कांदा बारीक चिरलेला यामध्ये घालून लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर हळद, लाल तिखट घालायचं, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि एक चमचा मी इथे घातलेला आहे मटण मसाला आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. अर्धा मिनिटभर तेलामध्ये मसाला परतला की केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं. कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये घालून घ्यायची आणि गरम मसाला वरून कच्चाच मी घालून घेतलेला आहे एक चमचा. मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा. थोडंसं आपल्याला आवश्यकता वाटली तर पाणी घालायचं आणि हलवून घेऊन झाकण आपल्याला 2-3 मिनटं मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे शिजून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. आता इथे आपल्याला कालवण किती घट्ट किंवा पातळ पाहिजे आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण मात्र इथे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि खळखळून अशी आपल्याला इथे उकळी येऊन द्यायची कालवणाला. आणि त्या उकळत्या कालवणामध्येच आपल्याला अंड्यांना सुरीने अशी छोटीशी चीर पाडायची आणि मग ती रश्श्यामध्ये घालायची, म्हणजे रस्सा अंड्याच्या आतमध्ये मुरला जातो आणि आतनंसुद्धा अंड्याची चव चांगली लागते. तर इथे आपण अंडी अशी कट थोडीशी सुरीने त्यांना कट दिलेले आहे आणि रश्श्यात घालून घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 5-6 मिनिटभर आपल्याला बारीक गॅसवरती असंच कालवण इथे उकळतं ठेवायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय व्यवस्थित रस्स्यामध्ये अंडी शिजली गेलेली आणि कलरसुद्धा त्यांचा बदलला गेलेला आहे. तर एकदम छान अशी झणझणीत तरीबाज आणि मस्त असं बघता क्षणी लगेच जेवायला बसून घेतील इतकं छान असं आपलं वाटण तयार करून इथे अंड्याचं कालवण बनवून घेतलेले. रेसिपी अगदी साध्या सोप्या आणि गावरान पद्धतीने मी इथे दाखवलेली. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी.